नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत अतिवृष्टी अनुदान व अतिवृष्टी नुकसान भरपाई अनुदानाच्या वाटपासंदर्भात सविस्तरपणे माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, आपण पाहतोय मागील बऱ्याच दिवसापासून सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या अनुदानासंदर्भात वेगवेगळ्या स्वरूपाचे शासन निर्णय काढण्यात आलेले आहेत. यामध्ये आपण पाहिलं असेल दोन हजार एकवीसचे अतिवृष्टी अनुदान, त्यानंतर दोन हजार बावीसचे अतिवृष्टी अनुदान, गारपीट अनुदान, तसेच अवकाळी पाऊस, त्याचप्रमाणे दुष्काळी अनुदान अशा प्रकारे नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेतकऱ्यांच्या शेतपिकाच्या नुकसानीच्या बाबतीमध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून अनेक शासन निर्णय काढण्यात आले. असं असलं तरी सरकारने अतिशय जास्तीचा गाजावाजा दाखवला असला तरी शेतकऱ्याच्या खात्यात प्रत्यक्षात गारपीट, दुष्काळी अतिवृष्टी अनुदान किती जमा झाले हे देखील विचार करायला भाग पाडणारा विषय आहे. आणि यातूनच राज्यातील शेतकऱ्याच्या मनात शासनाच्या चाल ढकालपणाच्या धोरणाबाबत मनामध्ये संशय निर्माण होताना दिसतो. परंतु शेतकरी मित्रांनो, या सर्व विषयाकडे पाहत असताना असं लक्षात येतं की शासनाच्या माध्यमातून धीम्या गतीनं का होईना अनुदान हे शेतकऱ्यांना मिळत आहे. यामध्ये आपण बघितलं असेल दोन हजार बावीस वर्षाचे जे काही गारपीट अतिवृष्टी नुकसान भरपाई अनुदान होतं हे राज्यातील अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा देखील झालेलं आहे. मित्रांनो, दोन हजार बावीसच्या अतिवृष्टी अनुदानाचा जर आपण विचार केला तर तुम्हाला जर दोन हजार बावीस या अतिवृष्टी अनुदानाबाबत कुठल्याही प्रकारची माहिती अजून देखील नसेल तर तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील अतिवृष्टी अनुदान दोन हजार बावीसच्या संदर्भात व्हिडिओ बघू शकता. त्यामध्ये तुम्हाला सविस्तर माहिती आहे की अनुदान कशा स्वरूपाने तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येतं, याची नेमकी प्रक्रिया काय असते. तर दोन हजार बावीस अतिवृष्टी अनुदानाबाबत तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समधील व्हिडिओ पाहू शकता. तरी देखील या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी थोडक्यात मी दोन हजार बावीस या अतिवृष्टी अनुदानाबाबत शेतकऱ्यांना माहिती देत आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांचे दोन हजार बावीस वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं होतं आणि या पार्श्वभूमीवर सरकारच्या माध्यमातून शासन निर्णय निर्गमित करून हे अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट जमा करण्यात यावं यासाठी सूचना देखील त्यावेळेस दिलेल्या होत्या. आणि या सूचनेच्या पार्श्वभूमीवर व या शासन निर्णयाच्या अनुषंगाने राज्यातील शेतकरी यांना आपले दोन हजार बावीसचे जे काही अतिवृष्टी अनुदान मिळवायचे होते यासाठी त्यांना सर्वात प्रथम तलाठी कार्यालय किंवा तुमचे तहसील कार्यालयाशी तुम्हाला संपर्क करावा लागणार आहे. या ठिकाणी तुमच्या दोन हजार बावीस अतिवृष्टी अनुदानाच्या याद्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही आपली आपलं यादीमध्ये नाव समाविष्ट आहे किंवा नाही हे तलाठी कार्यालयामध्ये जाऊन पाहू शकता. या ठिकाणी जर तुमचं नाव दोन हजार अतिवृष्टी अनुदानामध्ये जर असेल दोन हजार बावीसच्या अतिवृष्टी अनुदानामध्ये तर तुम्हाला एक विशिष्ट क्रमांक हा त्या ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्याला देण्यात आलेला आहे आणि हा विशिष्ट क्रमांक घेऊन शेतकरी यांना आपले सरकार सेवा केंद्र म्हणजेच सेतू सुविधा केंद्रामध्ये जाऊन आपला हा चोवीस अंकाचा विशिष्ट क्रमांक देऊन आपली के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करायची होती. के वाय सी प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर तुम्हाला त्या अनुदानाचे किती अनुदान वितरित होणार आहे याची रीतसर पावती देखील मिळते. आणि एकदा का शेतकऱ्यांनी दोन हजार बावीस अतिवृष्टी अनुदानाची के वाय सी प्रक्रिया पूर्ण केली की त्याचे अनुदान आठ ते दहा दिवसामध्ये थेट त्याच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा करण्यात येते. राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांना अतिवृष्टी अनुदान दोन हजार बावीस मिळालेलं आहे, परंतु अजून देखील शेतकरी मित्रांनो आपण आपली के वाय सी प्रक्रिया जर अतिवृष्टी अनुदानाची केलेली नसेल तर माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही सविस्तरपणे अतिवृष्टी अनुदान दोन हजार बावीस कसं मिळवायचं याबाबत जाणून घेऊ शकता. तर मित्रांनो हे झालं अतिवृष्टी अनुदान दोन हजार बावीसच्या संदर्भात. त्याचप्रमाणे मित्रांनो अतिवृष्टी अनुदानाची माहिती पाहत असताना आपल्याला सांगू इच्छितो की दोन हजार एकवीस पासून कोविड नाईन्टीनच्या काळापासून जे प्रस्ताव शेतकऱ्यांचे प्रलंबित होते ते प्रस्ताव शासनाच्या माध्यमातून मंजूर करून दोन हजार एकवीस, बावीस व तेवीस याप्रमाणे हे प्रस्ताव मंजूर झालेले होते. परंतु मित्रांनो हे अनुदान जरी शासनाने मंजूर केले असले तरी प्रत्यक्षात मात्र या निधीचे वितरण करण्यात आलेले नव्हते. आणि या प्रलंबित शेतकऱ्यांचे अनुदान वितरणाच्या प्रश्नाकडे पाहत असताना कोकणामध्ये दोन हजार एकवीस वर्षात मोठ्या प्रमाणात शेतपिकाचे नुकसान झालेले होते, त्याचे अनुदान मिळणे बाकी होते. त्याचप्रमाणे अमरावती विभागामध्ये दोन हजार एकवीस वर्षात व दोन हजार बावीस वर्षात झालेल्या नुकसान भरपाईचे अनुदान शेतकऱ्याला अद्यापही मिळालेले नव्हते. त्याचप्रमाणे जुलै महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमध्ये नांदेड त्यानंतर नांदेड व आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये नुकसान झालेले होते व नांदेड जिल्ह्यासाठी जवळजवळ चारशे अठ्ठावीस कोटी मंजूर करण्यात आले होते. परंतु हे अनुदान मंजूर जरी झाले असले तरी प्रत्यक्षात अनुदान मात्र वितरित झालेले नव्हते. आणि नंतर जर आपण बघितलं तर डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये गारपीट झालेली होती. तसेच एप्रिल दोन हजार तेवीस महिन्यामध्ये गारपीट व अवकाळी पाऊस पडल्याने नुकसान झालेले होते आणि या गारपीट अनुदानासाठी नऊ ते दहा जिल्ह्यांना अनुदान मंजूर देखील करण्यात आले होते, परंतु निधीचे वितरण मात्र झालेले नव्हते. तसेच विदर्भामध्ये वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी देखील अतिवृष्टी झाली होती. यामध्ये भंडारा जिल्ह्यासाठी ऐंशी कोटीच्या आसपास अतिवृष्टी अनुदान रक्कम मंजूर करण्यात आली होती.
परंतु प्रत्यक्षात शेतकरी यांना निधीचे वितरण करण्यात आलेले नव्हते. आणि शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी अनुदानाचा हा किचकट विषय पाहत असताना तलाठी कार्यालयाच्या माध्यमातून शेतकरी यांच्या याद्या बनवल्या, शेतकरी यांचे आधार कार्ड घेण्यात आले, अनुदानाचा प्रस्ताव सादर झाले, प्रस्ताव मंजूर झाले, मात्र पात्र लाभार्थी शेतकरी यांच्या अंतिम याद्या तयार झाल्या आणि शासनाने या अनुदानाच्या संबंधित शासन निर्णय काढले, परंतु शेतकरी यांना प्रत्यक्षात मात्र अनुदान वितरित करण्यात आले नाही. आणि अशा सर्व परिस्थितीमध्ये राज्यातील शेतकऱ्यांच्या मनामध्ये कुठेतरी असं वाटत होतं की हे अतिवृष्टी अनुदान आता शेतकरी यांना मिळणं शक्य नाही. परंतु शेतकरी मित्रांनो, आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुका तोंडाशी येत आहे आणि या सर्व पार्श्वभूमीवर हे अतिवृष्टी अनुदानाचे पैसे शेतकरी यांना मिळू शकतील अशी अपेक्षा आहे. कारण निवडणुका जवळ असताना वोट बँकेच्या खेळापोटी जाणून बुजून हे अनुदान पैसे शेतकऱ्यांचे दिले जात नाही. यामध्ये आचारसंहिता लागलेल्या असल्याने हे अनुदान खरंच शेतकऱ्यांना मिळेल का हा देखील प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये आता येत आहे. मित्रांनो, आचारसंहिता काळामध्ये शेतकऱ्यांचे अनुदान वितरित होण्याकडे पाहत असताना जर शासनाच्या माध्यमातून शासन निर्णय निर्गमित झाला आहे, निधीची उपलब्धता आहे व अशा स्थितीमध्ये हे अनुदान शेतकऱ्यांना मिळू शकते, यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. मित्रांनो, यानंतर जर आपण बघितलं तर ऑक्टोबर नोव्हेंबर या महिन्यामध्ये गारपीट व अवकाळी पाऊस झाला होता. यामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये जवळपास बत्तीस जिल्ह्यामध्ये नुकसान झालेले होते व नुकसानीसाठी हे जिल्हे पात्र देखील करण्यात आले होते. यामध्ये जालना, परभणी, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, यवतमाळ, वर्धा, भंडारा, गोंदिया, त्याचप्रमाणे सोलापूर, पुणे, नगर, जळगाव याप्रमाणे हे जिल्हे अतिवृष्टी अनुदानासाठी पात्र करण्यात आले होते. आणि या सर्व जिल्ह्यांसाठी एकूण अतिवृष्टी अनुदान बावीसशे चाळीस कोटी रुपये वितरित करण्यासाठी मंजुरी देखील देण्यात आली होती. तसेच याच्या व्यतिरिक्त जर आपण बुलढाणा जिल्ह्यामध्ये जुलै महिन्यात मोठ्या प्रमाणात पाऊस व अतिवृष्टी झालेली पाहिली होती. यामध्ये अतिवृष्टी प्रस्ताव जो शासनाकडे सादर केलेला आहे त्यामध्ये बुलढाणा जिल्ह्याचा काही भाग वगळण्यात आला होता आणि यासाठी मोठ्या प्रमाणात आंदोलने देखील उभारली गेली होती, यासाठी आंदोलने करण्यात आली होती. त्यामुळे वैयक्तिक बुलढाणा जिल्ह्यातील जुलै दोन हजार तेवीस या अतिवृष्टी अनुदानासाठी एक रक्कम मंजूर करण्यात आलेली होती आणि ही अनुदानाची रक्कम एकवीस मार्च दोन हजार चोवीस पासून बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वितरित करण्यात सुरुवात देखील झालेली आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, या व्यतिरिक्त दोन हजार तेवीस वर्षात दुष्काळी परिस्थिती जाहीर करण्यात आली होती. यामध्ये पंधरा जिल्ह्यातील चाळीस तालुके मध्यम व गंभीर स्वरूपाचा दुष्काळ म्हणून जाहीर करण्यात आले होते आणि या चाळीस तालुक्यासाठी बावीसशे चाळीस कोटी रुपयाची दुष्काळी अनुदान मंजूर करण्यात आले होते व याबाबतचा शासन निर्णय देखील यापूर्वी निर्गमित केला गेला होता. मित्रांनो, आता यामध्ये ज्या ज्या वेळी ही Ativrushti Nuksan Bharpai वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आली होती त्यानुसार जे प्रस्ताव शासनाकडे सादर झाले होते त्यानुसार पात्र शेतकरी यांच्या याद्या बनवल्या होत्या. त्यानुसार kyc करण्यासाठी शेतकऱ्यांच्या याद्या बनवण्यात आल्या होत्या. यामध्ये नांदेड जिल्ह्यातील तीन लाख शेतकरी यांची यादी प्रसिद्ध करण्यात आली होती. तसेच बुलढाणा, अकोला येथील शेतकऱ्यांची यादी देखील प्रसिद्ध झाली होती व व या शेतकऱ्यांच्या K Y C K Y C प्रक्रिया देखील पूर्ण करण्यात आली होती. आणि आता अशा शेतकऱ्यांची ज्यांची म्हणजे kyc प्रक्रिया पूर्ण झालेली आहे अशा शेतकऱ्यांना त्यांचे अनुदान थेट बँक खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. परंतु ही सर्व परिस्थिती डोळ्यासमोर असताना राज्यातील असे अनेक शेतकरी आहेत त्यांना आपले नाव अतिवृष्टी अनुदान यादीमध्ये आहे की नाही हेच माहीत नाही. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर अतिवृष्टी किंवा दुष्काळी अनुदानासाठी पात्र आहात किंवा नाही हे जर तुम्हाला अजून माहीत नसेल तर हे अनुदान तुम्ही कसे मिळवणार हा देखील एक प्रश्न आहे. त्यामुळे तुम्हाला जे काही अतिवृष्टी अनुदानाबाबत जर तुम्हाला माहीतच नसेल तुम्ही यासाठी पात्र आहेत किंवा नाही तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही आपल्या तलाठी कार्यालयाशी संपर्क करू शकता. या ठिकाणी तुम्हाला माहिती मिळू शकते की तुम्ही कुठल्या अनुदानासाठी पात्र आहात. आणि जर तुमचं नाव अतिवृष्टी अनुदानाच्या यादीमध्ये असेल तर त्याबाबतची kyc प्रक्रिया तुम्हाला करावी लागते. kyc प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर शेतकऱ्याचं अनुदान त्याच्या थेट बँक खात्यामध्ये जमा करण्यात येतं. यामध्ये ज्या ज्या ठिकाणी याद्या प्रसिद्ध झाल्या किंवा जिथे जिथे कार्यालयात शेतकरी अनुदानाच्या याद्या चिटकवल्या गेलेल्या आहेत अशा शेतकरी यांना आपले नाव आपले नाव जर यादीमध्ये असेल तर त्यांनी आपली kyc प्रक्रिया पूर्ण करायला पाहिजे, जेणेकरून अतिवृष्टी अनुदान हे त्यांना मिळेल व त्या अनुदानापासून ते वंचित राहणार नाही. मित्रांनो, यामध्ये दुसरा एक महत्त्वाचा विषय असा आहे की जिथे जिथे दुष्काळी दुष्काळ सरकारकडून जाहीर करण्यात आला आहे त्या ठिकाणी दुष्काळी अनुदान वितरित करीत असताना खरीप हंगामातील ई पीक पाहणी केलेले क्षेत्र ग्राह्य धरून या आधारावर प्रति शेतकरी यांना जास्तीत जास्त तीन हेक्टरपर्यंत म्हणजेच साडेसात एकर पर्यंत नुकसान भरपाई दिली जाणार आहे. यामध्ये जिरायती क्षेत्रासाठी तेरा हजार रुपये पाचशे प्रति हेक्टर नुकसान भरपाई मिळणार आहे आणि तीन हेक्टरपर्यंत हे नुकसान भरपाईचं अनुदान शेतकऱ्यांना मिळू शकते. म्हणजे जिरायती क्षेत्रासाठी तेरा हजार पाचशे प्रमाणे जर आपण पकडलं तर तीन हेक्टरपर्यंत जर एखादा शेतकरी असेल तर त्याला चाळीस हजार पाचशे रुपये हे नुकसान भरपाई अनुदान मिळू शकते. आणि प्रति हेक्टर म्हणजे जर शेतकऱ्याला हे प्रति हेक्टर तीन हेक्टरपर्यंतच हे अनुदान वितरित करण्यात येणार आहे. आता मित्रांनो, दुष्काळी अनुदान जे काही पंधरा जिल्ह्यासाठी पंधरा जिल्ह्यातील चाळीस तालुक्याला दुष्काळी अनुदानामध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे व या चाळीस तालुक्यातील सर्वच महसूल मंडळे यासाठी पात्र असणार आहे.
तसेच ऑक्टोबर व नोव्हेंबर महिन्यामध्ये अवकाळी व गारपीट अनुदानासाठी बत्तीस जिल्ह्यांचा समावेश आहे आणि या बत्तीस जिल्ह्यातील तेवीस लाख नव्वद हजार शेतकरी या अनुदानासाठी पात्र करण्यात आलेले आहेत. आणि एकंदरीत मित्रांनो शेतकरी कोणत्या ना कोणत्या अनुदानासाठी या ठिकाणी पात्र होत आहे. तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो अतिवृष्टी अनुदान दोन हजार बावीसच्या संदर्भात आपण सविस्तरपणे माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेली आहे. आपल्या या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.